दसरा दिवाळीच्या सणासुदीच्या काळात सोन्या चांदीच्या दरात मोठी हालचाल पाहायला मिळाली. सोने गगनाला भिडल्याने बाजारात खरेदीचा उत्साह होता, मात्र चांदीचा दर अचानक कोसळला आहे. काही दिवसांपूर्वी विक्रमी उंची गाठलेली चांदी आता पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळली असून भावात तब्बल वीस हजार रुपये प्रति किलोने घसरण झाली आहे. एमसीएक्सवर चांदीचा भाव विक्रमी उच्चांकावरून वीस हजारांनी खाली आला, तर सोन्यातही अंदाजे चार हजार रुपयांची घसरण झाली आहे. याचा थेट फटका Silver E T F गुंतवणूकदारांना बसला असून त्यांच्या पोर्टफोलिओची अवस्था चिंताजनक झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात मंगळवारी चांदी सात पूर्णांक एक टक्क्यांनी कोसळल्यानंतर गुंतवणूकदारांमध्ये विक्रीची भीती वाढली. मजबूत होत असलेला अमेरिकन डॉलर आणि जागतिक कमोडिटी बाजारातील जोखीम प्रतिरोधक भावना यामुळे चांदीच्या तेजीला ब्रेक लागला आहे. देशातील प्रमुख सिल्वर ईटीएफ्समध्येही मोठी पडझड झाली आहे. निप्पन इंडिया सिल्वर बीज ईटीएफ एकोणीस टक्के घसरण, H D F C silver E T F सुमारे वीस टक्के घसरण, टाटा Silver E T F पंधरा टक्के घसरण, I C I C I silver E T F सोळा टक्के घसरण, S B I silver E T F सतरा टक्के घसरण. तज्ज्ञांच्या मते सध्या ई टी एफ वाजवी किमतीत किंवा सवलतीत उपलब्ध आहेत. अल्पकालीन तोटा झाला असला तरी ज्यांनी दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार केला आहे त्यांच्यासाठी ही सुधारणा खरेदीची संधी ठरू शकते. लंडन, शांघाई आणि मुंबईच्या बाजारात पुरवठ्याच्या दबावामुळे दर आधी वाढले होते, मात्र आता तो दबाव कमी होत असल्याने चांदीच्या किमतीत आणखी समायोजन होण्याची शक्यता तज्ज्ञ वर्तवतात.